भवानी.
विजयादशमी हा सण भारत आणि दरवर्षी नवरात्रीच्या शेवटी साजरा केला जाणारा एक महत्त्वाचा सण आहे. याला दसरा या नावाने ओळखले जाते. हा सण हिंदू ते दिनदर्शिकेप्रमाणे अश्विन महिन्याच्या 10व्या दिवशी साजरा केला जातो. अश्विन महिना हा हिंदू सौर दिनदर्शिकेतील 7वा महिना असतो, जो सामान्यतः सप्टेंबर आणि ऑक्टोबर या महिन्यात विजयादशमी म्हणजे अश्विन शुद्ध दशमी हा दिवस भारतीय संस्कृतीतील महत्त्वाचा मानला जातो. देवीच्या घटांची स्थापना अश्विन शुद्ध प्रतिपदेला केल्यानंतर देवीचे नवरात्र साजरे करतात. प्रभू राम यांनी रावणाचा वध केल्याच्या स्मरणार्थ सुद्धा दसरा साजरा केला जातो. भारताच्या दक्षिणेकडील, पूर्वेकडील, ईशान्येकडील, काही उत्तरेकडील राज्यामध्ये विजयादशमीला दुर्गापूजेची समाप्ती होते. या दिवशी देवी दुर्गाने महिषासूर राक्षसाचा वर विजय मिळवून धर्माचे रक्षण केले होते. मावळासारख्या छत्रपती शिवाजी महाराजांचं पदस्पर्शाने पवित्र झालेल्या या भूमीमध्ये हा दसरा अनोख्या पद्धतीने साजरा केला जातो. या ठिकाणी खंडेरायाची तळी भरली जाते आणि घरोघर सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन एकमेकांना शुभेच्छा देतात, खंडेरायाची तळी भरतात आणि अशा रीतीने हा सकाळचा अतिशय सुंदर अशा प्रसन्न वातावरणामध्ये आमच्या मावळातील Chandkhed या गावी हा दसरा साजरा केला जातो. आता सकाळचे 9:30 ते साधारणपणे 12 वाजेपर्यंत हा कार्यक्रम असतो.
कोट हर हर महादेव, चिंतामणी मोरया, भैरवनाथ चांगभले, आई जगदंबेचा उदय उदय कडे पठार महाराज की जय.
पडा पडा.
त्यांना ते कडे पठार महाराज की जय.